हिंदू मुस्लिमांच्या नावावरती देशात कितीही राजकारण केलात तरी कोकणात ते चालणार नाही, कारण इथला मुस्लिम आमच्या इतकाच या मातीशी आणि संस्कृतीशी एकरूप होऊन जगतोय. चला बघूयात कोकणातली मुस्लिमवाडी. शास्त्री नदीच्या काठावर सह्याद्रीच्या कोंदणात वसलेल्या मुस्लिम वाड्यांमधली संस्कृती इथल्या मातीत शेकडो वर्षांपासून रुजली आहे. कोकणचे राखणदार शोधताना आम्ही भेटलो शेकडो वर्ष जुनं शेणानं सारवलेलं घर जपणाऱ्या सादिकाताईंना. घरा इतकीच निर्मळ आणि खुल्या दिलाची माणसं इथे राहतात.
आणि मी कोकणी, त्या घराची राखणदार.
सोशल मीडियावर जात धर्मावरून लोकांना भडकवलं जात असताना दावे काकांनी आम्हाला दाखवलं एकोपानं आनंदानं नांदणारं गाव. कोकणी मुस्लिमांची घरं खरं तर स्त्रियाच चालवतात. मच्छी सुकवून बाजारात विकतात. कडवाई गावातील सादिक दादा त्यांच्या आईच्या हातचं सांदण, तईचा ओतल या रेसिपीज जायका कडवई पुस्तकातून जगभर पोचवत आहेत.
कोकणी जेवण जे काय हय ते आम्ही राखून ठेवला.
दावे काकांच्या घरात वाढलेला सालन भात म्हणजे कोकणी मसाल्यांचा खरा स्वाद. गावाच्या आरोग्याची काळजी घेणारे जुवळे डॉक्टर एक संवेदनशील मनाचा माणूस.
आशा करूया की एक राखणदार म्हणून मी या घराचं अस्तित्व तसंच कायम ठेवेन.
जुवळे चाचा वर्षानुवर्षे टेलर काम करतात. मागजणकर काकांना झाडं लावायची अफाट हौस. घराशेजारी त्यांनी बागच उभी केली आहे. कडवाईच्या मुस्लिम वाडीतली माणसं जकातचा पैसा मराठी शाळेसाठी देतात. त्यांनी माय बोली, कोणाचं कोण अशी पुस्तकं लिहून आपली भाषा डॉक्युमेंट केली आहे. साखरे नाठ्याचे मच्छीमार दर्यावर अफाट प्रेम करणारे. जैतापूरचा विनाशकारी प्रकल्प त्यांनी प्राणपणाने थांबवला. खरंच कोकणची माणसं साधी भोळी. निसर्ग हाच त्यांचा धर्म आणि माणूस पण हीच जात. जणू काळजात त्यांच्या भरली शहाळी.